नवनिर्वाचित सन्माननीय जिल्हाध्यक्ष ज्यांची कालच निवड झाली, सन्माननीय रमेश भाऊ पवार साहेब, मी आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांना शुभेच्छा या ठिकाणी देतो व आम्ही देखील आपल्या मार्गदर्शनाखाली या फुलंब्री तालुक्याला पुढच्या 2 महिन्यामध्ये पूर्ण भगवा करण्याचं काम जबाबदारी आपण आता घेतो आहे. आपल्या शिवसेनेचा बाणा धनुष्य आपण या ठिकाणी आता उचललेलं आहे. धनुष्य ताणवण्याचं काम या ठिकाणी बापूसाहेब आम्ही करतो. तुम्ही फक्त निशाणा आम्हाला सांगा कुठं मारायचं आहे, तो आम्ही आपल्याला मारून दाखवतो. व तसेच सन्माननीय खासदार संदीपानजी भुमरे साहेब व तसेच सन्माननीय आमदार विलास बापू भुमरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शेवटपर्यंत आता या ठिकाणी आपण धनुष्य उचललेलं आहे, शेवटपर्यंत त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करू एवढाच एक या ठिकाणी शब्द देतो. व तसेच आपण सर्वजण सकाळपासून 11 वाजेपासून या ठिकाणी थांबले आहात. बापू अर्धे लोक या ठिकाणी बापूसाहेब निघून गेले, पण बऱ्याच जणांची इच्छा होती की बापूसाहेब येईपर्यंत आपण हलायचं नाही, आपण फॉर्म भरायचं नाही, पण नाविलाजानं वेळेअभावी आम्ही फॉर्म दाखल केला. बापूसाहेब या ठिकाणी आपल्यासोबत आहे, त्यांचा आपल्याला आता आशीर्वाद आहे. नक्कीच आपल्या फुलंब्री तालुक्याचा झेंडा महाराष्ट्रभर या ठिकाणी आवाज आपला गाजेल, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र.